नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा व विज्ञान या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये परीक्षेत येणारे चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. आपला पहिला प्रश्न आहे, नुकतंच फकीरचंद कोहली यांचे निधन झाले आहे. त्यांना कोणत्या क्षेत्राचे पितामह म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे IT क्षेत्र. IT क्षेत्राचे पितामह म्हणून फकीरचंद कोहली यांना ओळखलं जायचं आणि नुकतंच त्यांचं निधन झालेलं आहे. याचं उत्तर आहे IT क्षेत्र. आपला पुढील प्रश्न आहे, जागतिक भूक निर्देशांक 2020मध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर भारत आहे 94व्या स्थानी. उत्तर आहे 94. नुकतंच 2020 भूक निर्देशांक जाहीर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये भारत हा 94व्या स्थानावर आहे. आपला पुढील प्रश्न आहे, महिलांना सॅनिटरी पॅड मोफत उपलब्ध करून देणारा कोणता देश पहिला ठरला आहे? तर याचं उत्तर आहे स्कॉटलँड. नुकतंच याची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर स्कॉटलँड हा देश महिलांसाठी सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देणारा पहिला देश ठरलेला आहे. आपला पुढील प्रश्न आहे, ICCचे नवे कार्याध्यक्ष ग्रेग बार्कले कोणत्या देशाचे आहेत? तर याचं उत्तर आहे न्यूझीलंड. न्यूझीलंड या देशाचे नवीन ICCचे कार्याध्यक्ष आहेत. त्यांचं नाव आहे ग्रेग बार्कले आणि ते न्यूझीलंड या देशाचे आहेत. उत्तर आहे न्यूझीलंड. आपला पुढील प्रश्न आहे, जल्लीकट्टू चित्रपटाला कितव्या ऑस्कर पुरस्काराच्या शर्यतीत भारताकडून नामांकन मिळाले आहे? तर जल्लीकट्टू या चित्रपटाला भारताकडून 93व्या ऑस्कर पुरस्काराच्या शर्यतीत नामांकन मिळालेलं आहे. उत्तर आहे 93. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या सालापासून ब्रिटनमध्ये पेट्रोल व डिझेलवर चालणाऱ्या कार्स मिळणार नाहीत? तर 2030पासून ब्रिटनमध्ये पेट्रोल व डिझेलवर चालणाऱ्या कार त्या ठिकाणी मिळणार नाहीत. 2030 याचं योग्य उत्तर आहे 2030. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्यात हॉर्नबिल उत्सव साजरा केला जातो? तर नागालँड या राज्यामध्ये हॉर्नबिल उत्सव साजरा केला जातो. याचं उत्तर आहे नागालँड. आपला पुढील प्रश्न आहे, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वतीने देण्यात येणारा बाया कर्वे पुरस्कार यंदा कोणाला जाहीर झाला आहे? तर याचं उत्तर आहे जया तासुंग मोयोंग. नुकतंच महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वतीने देण्यात येणारा बाया कर्वे या पुरस्काराचं नामांकन जाहीर झालेलं आहे आणि हा पुरस्कार यावर्षी जया तासुंग मोयोंग यांना जाहीर झालेला आहे. जया तासुंग मोयोंग. आपला पुढील प्रश्न आहे, भारताने कोणत्या सालापर्यंत 20% इथेनॉल मिश्रित पेट्रोल करण्याचे ध्येय ठेवले आहे? तर याचं उत्तर आहे 2030. 2030पर्यंत 20% इथेनॉल मिश्रित पेट्रोल भारतामध्ये मिळणार आहे, तसं ध्येय भारतानं ठेवलेलं आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतीय नौदलाकडून 4 डिसेंबर 2020 रोजी कितवा नौदल दिन साजरा केला गेला? तर यावर्षी 4 डिसेंबर या दिवशी भारतीय नौदल दिन साजरा केला गेला. तर तो भारतामध्ये 49वा नौदल दिन साजरा केला गेला. 49वा याचं योग्य उत्तर आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.